गीत आई बाप लेकीच तुम्ही ग ऐका साऱ्या जणी. जिला नाही ना आई बाप तिला ह्या त्या आठवणी.
आठवणी. आणि लग्न झाल्याच्या नंतर मुलाचं आईवडिलावरती तेवढं प्रेम राहतं का? खरंच बायको नवऱ्यावरती तेवढं प्रेम करू शकते का, जेवढं एक आई तिच्या मुलावरती प्रेम करते?
माहेरी गेल्यावरी गयत डोळ्यामंदी पाणी. जिला नाही आई बाप तिला गया त्या आठवणी. जिला नाही आई बाप तिला गया त्या आठवणी. माहेरी गेल्यावरी ती ग मनाला करती गोड. माहेरी गेल्यावरी ती ग मनाला करती गोड. आई बापाची जागा सुनी तिला बाई this डोळ्या पुढं. आई बापाची ग जागा सुनी न तिला बाई this डोळ्या पुढं. जरी भरल माहेर पण तिला रीत रीत दिस. जरी भरल माहेर पण तिला रीत रीत दिस. आई करयाची घर कामन बाप जोत्यावरी बस. आई करयाची ग घर कामन बाप जोत्यावरी बस. जिला माहेरी आई बापन तिचं आनंदात मन. ते ऐकते न सुख दुःख निघून वै जातो शिन. ते ऐकते सुख दुःख निघून ग जातो शिन. बैलेकराची आशा ग पुरवी त्यान माता पिता. मनी दादा वहिनी वरण तशी चालती का सता. मनी दादा वहिनी वरण तशी चालती का सता. गीत आई बाप लेकीच ग तुम्ही ऐका साऱ्या जणी. जिला नाही आई बाप तिला ह्या त्यांना आठवणी. जिला नाही ग आई बाप तिला ह्या त्या आठवणी. जोवर आई बाप असले तर माणसाला काही किंमत कळत नाही, काही वाटत नाही आहे. पण मग ज्या दिवशी आईबाप गेले समजा, तर तिथून पुढं माणसाला जसं जसं दिसली जागा दिसली, ते शब्द, ते सगळं काही एक एक गोष्टीचा आठव होऊन जातो नंतर.
आणि जसं संकट येत जातं तसं संकटामध्ये जास्त मला वाटतं की आई-वडिलाची आणखीन आठवण येते.
किती जीवाभावाचा जर मित्र असला, किती जर कधी जीवाभावाचं कोणी पण जर कधी असलं, पण आईवडिलासारखी साथ कोणी देत नाही.
एक प्रश्न विचारतो आई, आणि माझ्यासारखे जर तरुण मंडळी हा व्हिडिओ बघत असेल त्यांच्या मनातला प्रश्न आहे, माझ्या मनातला हाच प्रश्न आहे. आणि लग्न झाल्याच्या नंतर मुलाचं आईवडिलावरती तेवढं प्रेम राहतं का?
तुम्हाला काय वाटतं की कोणतं नातं खरं नातं आहे? नवरा बायकोचं नातं आहे की म्हणजे खरंच बायको नवऱ्यावरती तेवढं प्रेम करू शकते का, जेवढं एक आई तिच्या मुलावरती प्रेम करते?
मला तर वाटतं म्हणजे पाची बोटं काही सारखे नाही आहे, पण एखादी माता माऊली अशी निघती सगळं काही समजून घेणारी एखादी माऊली हे होती. पण जे करून समजा आईला कळकळ असती का जेवला का नाही, कुठं असन, कसं असन, म्हणजे आई बोलून जरी नाही दाखिलं कोणत्या बी नाईना, पण तिच्या मनात सारख्या वेदना चालू राहत्या आणि ती कधी बाळाला तिचे ती विसरत नाही आहे. आईला कधीच विसर पडत, ती ज्या दिवशी जाईन त्या दिवशी लेकरायचा इसर पडन तिला, त्या तवर काही तिला इसर पडू शकत नाही, कारण की तिच्या मनातच असतं आता कुठं असन, कसं असन. आणि तेवढं समजा मुला
बाकीच नाते थोडे स्वार्थी राहते असतात आहे ना. बायकोचं नवऱ्यावरती पण प्रेम असतं. हा जो प्रश्न आहे ना, तर तुम्ही माणसा नेमकी गीत वेगळं आणि हा का बोलतोय, परंतु हे खूप महत्त्वाचं आहे मंडळी. कारण तुम्हाला जाणवत असेल की आजकाल जे घडतंय, आईने त्याच्यावरती अनेक गीतरचना केलेलं आहे की कशा प्रकारे एका बायकोनेच नवऱ्याचा खून केला किंवा मग मुलाबाळं सोडून म्हणजे त्या नवऱ्याला सोडून दुसऱ्यासोबत या घटना घडताय आणि आपलं काम आहे की याच्यावरती बोलावं, गीतासोबत प्रबोधन पण व्हावं, म्हणून मी जाणीवपूर्वक आईला तो प्रश्न विचारला. तुमचं भरभरून प्रेम मिळतंय, असंच प्रेम असू द्या. आपल्या चॅनलला जर आणखीन तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचेल. धन्यवाद. Thank you.